रायगड जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस, सौ रेश्मा राजेश पाटील यांना तंबू या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी मतदान केंद्रावर कडेकोट पोलीस बंदोबस्त. रायगड जिल्हा परिषद तसेच जिल्ह्यातील पंधरा पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडत आहे. जिल्ह्यातील एकूण सतरा लाख तीनशे एक्क्याऐंशी मतदार आपला मतदानाचा हक्क बजावत असून या निवडणुकीत जिल्हा परिषदेच्या एकशे त्र्याहत्तर तर पंचायत समितीच्या दोनशे एकोणतीस उमेदवारांचे राजकीय भवितव्य ठरणार आहे. रायगड जिल्ह्यात एकूण तीन हजार तीनशे तेवीस मतदान केंद्रावर मतदान होत असून मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी प्रशासनाने कडक उपाययोजना केल्या आहेत. यासाठी सोळा हजार एकशे एकवीस निवडणूक अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.